परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 9 एप्रिल. सद्गुरूपदिष्ट साधनेबरोबर अन्य पूरक साधनाही जरूर कराव्यात. साधकाच्या दृष्टीने सद्गुरूंनी सांगितलेली साधना प्रधान व महत्त्वाची असते. सद्गुरूंकडून अनुग्रह घेतल्या क्षणापासून त्यांनी सांगितलेली साधना मनापासून व नियमित करण्याचा प्रयत्न साधक करत असतो. सद्गुरू मुखातून काही श्रवण करावे असे त्याला वाटू लागते. सद्गुरूंनी केलेला उपदेश वारंवार स्मरण करून आचरणात आणण्यासाठी तो प्रयत्नशील असतो. म्हणून निरनिराळ्या साधनांचे प्रयोग करण्याची आवड त्याला निर्माण होते. कधीकधी असे होते की इतर ग्रंथ वाचनातून किंवा इतर कोणत्या संप्रदायाची साधना ऐकून आपण तीही साधना करावी असे साधकाला वाटू लागते. अशावेळी क्वचित आपल्या सद्गुरूंनी सांगितलेली साधना आणि इतर साधना यात त्याच्या मनात द्वंद्व उभे राहू शकते. साधकाची साधनेची तीव्रता वाढली असेल तर त्याला दोन्ही साधना कराव्यात असे वाटू लागते, तर कधी आपल्या सद्गुरूंनी सांगितलेल्या साधनेपेक्षा दुसरी साधना अधिक सोपी आहे व ती आपण करावी असेही वाटण्याची शक्यता असते. साधकाच्या दृष्टीने साधनेचा असा तुलनात्मक विचार हानिकारक असतो. सद्गुरूंनी दिलेल्या साधनेलाच प्राधान्य मानून पूरक ठरेल अशी इतर कोणतीही साधना करावयास काहीही हरकत नाही. पण साधना विरुद्ध साधना असा संघर्ष साधकाने कधीही उभा करू नये. सर्वच साधना खूप चांगल्या आणि परमात्म्याची प्राप्ती करून देणाऱ्या आहेत. सर्व संप्रदाय चांगले व खरेच आहेत. तसेच त्या त्या संप्रदायात होऊन गेलेले सर्व सत्पुरुष आपल्यासाठी पूजनीय आहेत असा पक्का विचार साधकाने मनात बाळगावा व आपल्या साधनेचा मार्ग अवलंबावा. हा मार्ग अवलंबताना एक मात्र लक्षात ठेवावे की ध्यानाची साधना सांगणाऱ्या सद्गुरूंकडून अनुग्रह मिळाला असेल तर त्या साधकासाठी सद्गुरूंनी दिलेली ध्यानाची साधना ही प्रधान असावी व इतर साधना पूरक म्हणून करावयास हरकत नाही. तसेच नामाची साधना सांगणाऱ्या सद्गुरूंकडून अनुग्रह मिळाला असेल तर नामाची साधना त्याच्याकरिता प्रधान असावी व इतर साधना पूरक म्हणून कराव्यात. साधकाने स्वतःची साधनेची तीव्रता वाढावी म्हणून गुरुपदिष्ट साधना सांभाळून इतर सर्व बाजूंनी साधनेचे रान जरूर उठवावे.
कोणाला पूजेची आवड असते, कोणाला अभंग म्हणण्याची आवड असते, कोणाला ज्ञानेश्वरी, दासबोध, गीता यांसारखे ग्रंथ नियमित वाचण्याची आवड असते. हे सर्व खूप चांगले आहे. गुरुपदिष्ट साधनेव्यतिरिक्त आणखी काही साधना करायची इच्छा निर्माण होणे व ती श्रद्धापूर्वक करणे ही चांगलीच गोष्ट आहे. सद्गुरूंनी अनुग्रहाच्या वेळी ध्यानाची साधना सांगितली असेल तर ध्यान साधनेबरोबर वेळ मिळेल तेव्हा नामसाधनाही करावी. नामजप करताना मन, बुद्धी, भावना, अंतःकरणपूर्वक आपण रामरूप परमात्मस्वरूप आहोत असा भाव ठेवण्याचा प्रयत्न करावा. तात्पर्य इतकेच की गुरुपदिष्ट साधना साधकाने जीवापाड सांभाळावी आणि इतर कोणत्याही साधना शुद्ध प्रामाणिक हेतू ठेवून जरूर कराव्यात. सर्व साधनांचे अंतिम ध्येय परमात्मप्राप्ती हेच असल्यामुळे तिथपर्यंतचा प्रवास यशदायी होण्यासाठी या सर्व साधनांची खात्रीने मदत होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.